अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 2 सप्टेंबर सोमवार. अगदी प्रत्येकालाच माहिती आहे की आज श्रावण मासातील शेवटचा 5वा सोमवार आणि सोमवारच्याच दिवशी आलेली आहे श्रावणातील अमावस्या. आज श्रावणातील शेवटचा दिवस आहे बघा, आज पिठोरी अमावस्या आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस. खरं तर आजचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ही घराच्या बाहेर काढण्यासाठी आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे आज असणाऱ्या या पिठोरी अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय. आज अमावस्या तिथीला तुम्हाला तुमच्या घरातून ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकायची आहे. जर ही एक वस्तू तुम्ही आजच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर फेकून दिली तर त्या वस्तूसोबत तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घराला कुणी नजर लावलेली असेल, घरामध्ये खूप असं आजारपण आलेलं असेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, तुमच्या काहीही समस्या असतील, काही अडथळे असतील, संकटे असतील, घरामध्ये अवलक्ष्मीचा वास हा खूप जास्त असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी आजच्या या दिवसात नष्ट होतील. घरावर खूप कर्ज झालेलं आहे, ताई आमच्या घरामध्ये पैसा स्थिर राहत नाहीये, आमच्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये, अशाही काही समस्या असतील तर ह्या सर्व समस्या आजच्या या उपायाने संपून जातील. वर्षभरातून फक्त आज पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करता येतो. अत्यंत प्रभावी दिवस आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. अगदी दिवसभर जरी जास्त काही जमलं नसेल किंवा खूप जरी काही केलं असेल तरी ही सेवा, हा उपाय न चुकता करायचा आहे. तुम्ही एक संध्याकाळी 7 नंतर रात्री 12च्या आत कधीही हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ही करू शकता. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, या उपायासाठी तुम्हाला एक काळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, छोटंसं एक काळ्या रंगाचं ब्लॅक कलरचं एक कापड घ्यायचं आहे. याच्यावरती ज्या वस्तू सांगतीये या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिले या कापडावरती तुम्हाला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत, पांढऱ्या रंगाचे सफेद असणारे तांदूळ. एक मूठभर तांदूळ तुम्हाला त्या कापडावरती ठेवायचे आहेत. पण ते तांदूळ ठेवत असताना समजा तुम्ही हा उपाय घरातील तुमच्या भावासाठी करताय, बहिणीसाठी करताय किंवा हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरातील तुमच्या पतीसाठी करताय, स्वतःसाठी करताय, तर हे तांदूळ तुम्हाला हाताच्या मुठीत अगोदर घ्यायचे आहेत आणि स्वतःवरून हे तांदूळ तुम्हाला 5 वेळा असे उतरवायचे आहेत, वरपासून खालपर्यंत 5 वेळा.
समजा तुम्ही 2 व्यक्तींसाठी हा उपाय करताय, 3 व्यक्तींसाठी करताय, तर तुम्हाला ते तांदूळ जे आहेत तसे घ्यायचे. म्हणजे आता मी पतीसाठी हा उपाय केला, त्याच्यावरून 5 वेळा तांदूळ उतरवले, त्या कापडामध्ये हे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. पुन्हा दुसरे तांदूळ घ्यायचे आहेत. पुन्हा हा उपाय जर तुम्हाला तुमच्या भावासाठी करायचा आहे तर भावावरून 5 वेळा हे तांदूळ उतरवायचे आहेत आणि त्याच कापडावरती तुम्हाला हे तांदूळ, म्हणजे प्रत्येकासाठी तांदूळ जे आहेत ते वेगळे घ्यायचे आहेत. ज्या ज्या व्यक्तींसाठी हा उपाय करायचा आहे, घरासाठी हा उपाय करायचा आहे तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून 5 वेळा हे तांदूळ उतरवा आणि त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये ठेवून द्या. ठीक आहे. यानंतर तुम्हाला या तांदळाच्या वरती एक चिमूटभर काळे तीळ ठेवायचे. तीळ बघा, पांढरे आणि जे काळे तीळ असतात हे चिमूटभर काळे तीळ तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 5 काळ्या मिरी ठेवायच्या आहेत. थोडंसं तुम्हाला खड्यांचं मीठ ठेवायचं आहे. जर खडं मीठ असेल तुमच्याकडे तर 5 खडे ठेवा, नाहीतर जर बारीक वाटलेलं मीठ असेल तर तुम्हाला 5 चिमूट घालायचे आहेत. एका चिमटीत घ्यायच्या घालायचे, दुसऱ्या चिमटीत घ्यायचं पुन्हा घालायचं, असं तुम्हाला हे मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. असेल तर घ्या, समजा नसेल तर नाही घेतला तरीही चालेल, पण ज्यांच्याकडे आहे तर त्यांनी एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि तो त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर हे जे कापड आहे त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि त्याची एक छोटी पोटली तयार करायची आहे. ठीक आहे. आता तयार झालेली पोटली जी आहे ही तुम्हाला तुमच्या घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची आहे. घरातले जे 4 कोपरे म्हणजे ज्या 4 दिशा आहेत या चारही दिशांना ही पोटली स्पर्श करायची आहे आणि त्यानंतर घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या समोर अगदी सरळ दिशेने तुम्हाला यायचं आहे. जिथे मोकळी जागा दिसेल, जिथे रिकामी जागा दिसेल, एखादं शेत असेल, जे काही असेल तर तिथे तुम्हाला ही पोटली फेकायची आहे. ती खोलायची नाही, उघडायची नाही, काहीच नाही, फक्त ही पोटली घराच्या बाहेर फेकून द्यायची. बघा, जशी ही पोटली तुम्ही घराच्या बाहेर फेकून द्याल, जशा यामध्ये घातलेल्या वस्तू घराच्या बाहेर फेकाल त्या क्षणात तुमच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी, नकारात्मकता, बाधा सगळं काही जे आहे ते नष्ट होत जाईल. तांदूळ तुम्ही जर बघत असाल, तांत्रिक बाधा असेल, कुणी आपल्याला काहीतरी बाधा केलेली आहे, आपण जेव्हा या गोष्टींचं निवारण करायला जातो तेव्हा ते लोक आपल्याला सांगतात स्वतःवरून तांदूळ किंवा ज्या गोष्टीवरून तुम्हाला उपाय करायचा आहे त्या गोष्टीवरून तुम्हाला ते तांदूळ उतरवून आणायला सांगतात. तांदळामध्ये इतकी नकारात्मक शक्ती शोषणाचं प्रमाण म्हणजे इतकं जास्त आहे की जेव्हा तुम्ही अमावस्या तिथीला हे तांदूळ स्वतःवरून किंवा घरातल्या त्या सदस्यावरून उतरवाल ना 5 वेळा, तर त्या क्षणात त्याच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता, बाधा, नजरबाधा, इडाबिडा, संकट, क्लेश, जे काही त्याला दोष लागलेले असेल ते सगळं त्यामध्ये शोषलं जाईल. जेव्हा तुम्ही याच्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घालाल, आता सगळ्यांनाच माहिती आहे की अमावस्या तिथीला काळे तीळ जे आहे ते विशेष प्रभावी मानले जातात. काळे तीळ जे आहे ते देखील दुःख, क्लेश, भांडण असेल किंवा नजरदोष असेल ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी काळे तीळ हे विशेष महत्त्वाचे मानले जातात. त्यासोबत जेव्हा तुम्ही खडमीठ घालाल, हे खडमीठ जे आहे ते देखील नजरबाधा घालवण्यासाठी, दुःखातून मुक्तता होण्यासाठी, क्लेश कलह थांबवण्यासाठी खडमीठ देखील तितकंच प्रभावी आणि विशेष मानलं जातं. तसंच तुरटी जी आहे ही <coughs> तुरटी देखील वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर काढण्यासाठी तुरटी देखील तितकीच महत्त्वाची असते. हे सगळं जेव्हा तुम्ही त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये घ्याल आणि घरातल्या चार कोपऱ्यांना ते स्पर्श कराल, चार कोपऱ्यांना जेव्हा अवलक्ष्मी खूप जास्त असते ना, तेव्हाच घरात अडथळे येतात, विघ्न येतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, क्लेश कलह होतात. पण या चार कोपऱ्यांना जेव्हा लक्ष्मीचा वास असतो किंवा लक्ष्मी असते तेव्हा घरामध्ये प्रसन्नता असते, घरात एकोपा असतो, घरात आनंद असतो, घरात सगळं सुख आणि समाधानाचं असतं. जेव्हा तुम्ही ही पोटली घरातल्या त्या चार कोपऱ्यांना स्पर्श कराल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्या घरामध्ये असणारी अवलक्ष्मी ही नष्ट होईल, घराच्या बाहेर जाईल आणि त्याच चार कोपऱ्यांना लक्ष्मीची प्राप्ती होईल, ज्यामुळे चहूबाजूने घरात पैसा येत जाईल, घरामध्ये अखंड सुख येत जाईल, समाधान येईल, आनंद येईल, सगळं मनासारखं होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.